कर्नाटक राज्य रयत संघटनेच्या प्रयत्नाला मानकापूरमध्ये मोठं यश आलं आणि ऊस जाळलेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना कर्नाटक राज्य रयत संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष राजू पवार यांच्या हस्ते धनादेशाचं वितरण करण्यात आलं. मानकापुरातील हुडा चौक महादेव मंदिर जवळ झालेल्या शेतकरी जनजागृती मेळाव्यामध्ये सुमारे 2 ते 2.5 वर्षापूर्वी झालेल्या 25 एकरातील ऊसाचे नुकसान भरपाई म्हणून आज कर्नाटक सरकारच्या हेस्कॉम विभागाकडून कर्नाटक राज्य रयत संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष राजू पवार यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे मानकापुरातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊन शेतकऱ्यांना आधार देण्याचं काम केलं. त्यामुळे कर्नाटक राज्य रयत संघटनेचे मानकापूर व परिसरातून कौतुक होत आहे. आजच्या या शेतकरी जनजागृती मेळाव्यासाठी मानकापूरचे ज्येष्ठ शेतकरी सत्यापा माळी हे अध्यक्ष म्हणून लाभले होते. या कार्यक्रमामध्ये एकरी 100 टन ऊस उत्पादन घेणारे शेतकरी अभय वलशेट्टी यांचा सत्कार राजू पवार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मानकापूरचे प्रगतिशील शेतकरी धनंजय माळी यांनी शेतकऱ्यांना शेतीविषयक मार्गदर्शन केलं, तर महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी अधिकारी विजय माळी यांनी शेतीविषयक विस्तृत माहिती शेतकऱ्यांना दिली. यानंतर मानकापूरचे ग्रामपंचायत सदस्य ॲडव्होकेट संदीप बने म्हणाले, शेतकऱ्यांच्या अडीअडचणी समजावून घेऊन कर्नाटक राज्य रयत संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष राजू पवार हे शेतकऱ्यांच्या आणि अडचणी समजून घेऊन शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवतात. यापुढे आम्ही सुद्धा शेतकरी असल्यामुळे राजू पवार यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहू, अशी ग्वाही ॲडव्होकेट संदीप बने यांनी आजच्या शेतकरी जनजागृती मेळाव्यामध्ये दिली. कार्यक्रमासाठी कर्नाटक राज्य रयत संघटनेचे तालुका सेक्रेटरी कल्लाप्पा कोळगे, कल्लाप्पा कोटगे, शेतकरी नेते रमेश पाटील, कर्नाटक राज्य रयत संघटनेचे कारदगा झेडपी अध्यक्ष एकनाथ सादळकर व त्यांचे ढोणेवाडी गावचे सहकारी मानकापूर शाखाध्यक्ष पवनकुमार माने, संतोष जिरगे ढाले, तसेच मानकापूरचे गावचे शेतकरी जयपाल वलशेट्टी, दादासो वरुटे, बाळासाहेब पुजारी, ग्रामपंचायत सदस्य जयपाल चौगुले, शिवाजी चौगुले, तानाजी चौगुले, रामचंद्र तळवार, लक्ष्मण तळवार, हरिभक्त ज्येष्ठ शेतकरी अण्णासाहेब बत्ते, बोरगाव हेस्कॉमचे सेक्शन ऑफिसर श्रीपी राई, स्थानिक वायरमन राहुल कांबळे व त्यांचे सहकारी तसेच मानकापुरातील नागरिक, शेतकरी जनजागृती मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.